नमस्कार मैत्रिणींनो, सीता नेहरे किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मसूरची आमटी. तर हे तर मसूरची आमटी एवढी छान लागते ना, तुमचं मटन चिकन किंवा दुसऱ्या कुठल्याही भाज्या असो ह्याच्यापुढे फिक्की आहे. एवढी छान टेस्ट आणि एवढी मस्त लागते. कमी सामग्रीमध्ये उत्तम तऱ्हेची ही बनती मसूरची आमटी.
जन्माची तारीख काही कळत नाही अवसराची. भातावर नको.
मसूर कुठले घ्यायचे, दोन प्रकारचे मसूर असतात, एक गावरान मसूर असतात, एक आपले साधे असतात असे.
एवढं मो मसूर किती घट्ट होईल?
तर गावरान मसूर घे असले तर खूप छान होते आमटी.
आम्ही आले आता खाल्ले.
गावरान मसूर म्हटलं तर छोटेसे बारीक असतात आणि ते आपले दु भेटणारे जरासे निसरडे असतात आणि मोठे असतात, तर ते बघून घ्यायचं. तर ते गावरान असेल तर खूपच चांगलं. तर मी आता धुवून पाणी करून त्याला शिजत घातलं होतं, तीन शिट्ट्या गेल्या होत्या आणि आता काढून घेते बघा. ते तीन शिट्ट्या झाल्या आणि गरम गरमच आता कुकर खोललेला आहे आणि ह्याची लगेच फोडणी लागायची, ह्याला वेळ लागत नाही, पटकनी होते. आपण दो दुसरी तयारी करेतपर्यंत शिजतं पण तिकडे आणि लगेच फोडणीला टाकायचं, म्हणजे जास्त वेळ बिलकुल नाही खात. हा जास्तीत जास्त दहा मिनटात सगळी आमटी तयार होती. तर पहा तुम्ही आता ही शिजलेली आहे, तीन शिट्ट्या होऊन आपण आता इकडे मी तोपर्यंत का त्याला सामग्री कुठली लागतील आहे ती मी करून घेतलेली आहे, बाजूला ठेवलेली आहे. तोपर्यंत शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आता मी कुकर खोललेला आहे. आता मी गॅसवर ठेवते पातेलं आणि त्याला टाकायची फोडणी. फोडणी असली तर छान रेसिपी बनते, फोडणी मस्त बसली पाहिजे. तर आता मी दोन पळ्या छोट्याशा तेल टाकलेलं आहे. पातेलं चांगलं तापून द्यायचं, तेल चांगलं तापून द्यायचं, नंतर जिरं मोहरी टाकायची. तर आता माझं तापलेलं आहे, तर आता मी मोहरी टाकलेली आहे पहिली आणि मोहरी फुलल्यानंतर पुढचं प्रोसेस करायची. आणखीन जराशी मोहरी अर्धी मुर्धी फुललेली आहे आपली. आता आता मी जिरं पण टाकून घेतलेलं आहे. जिरं बघा दोन्ही व्यवस्थित फुलून द्यायचे, नंतर आणखीन पुढचं प्रोसेस म्हटलं तर ही मेन गोष्ट आहे. मोहरी जर कच्ची राहिली तर लगेच कडवटपणा होतो, दाताखाली त्या टसटस लागते, म्हणून त्याच्यावर भरपूर काळजी घ्यायची. पहिलीपासून फोडणीपासून तर तयारी करायची, पहिल्या तेलाच्या नंतर काय काय जिन्नस टाकायची, कधी टाकायची ते नेमकं पहा. तर इथे वाजलेली आहे, छान फुललेली आहे. जरा गॅस कमी करते मी आणि आता तुम्हाला पुढचं काय काय लागतं ते टाकते. तर इथे कढीपत्ता टाकलेला आहे, लगेचच कांदा टाकायचा आपल्याला. एक कांदा कापला होता, मीडियम साईजचा होता आणि एवढा बारीक पण नाही आणि मोठा पण नाही, अशा पद्धतीने कापलेला आहे, एकदम मीडियम साईज. आणि एकच कांदा पुरेसा आहे आपल्याला. एवढी ही आमटी आपल्याला सात ते आठ माणसांपुरती करणार आहे, जेवढी पुरणार आहे एवढी करणार आहे.
छान मिक्स करायचं ते. कांदा छान झाला पाहिजे आणि ट्रान्सपोर्ट, तेव्हाच दुसरा प्रोसेस टाकायची. कांद्याचा कच्चापणा घालवायचा आपल्याला, कडवटपणा असतो तो पण गेला पाहिजे कांद्यामध्ये. दोन पाकळ्या तयार झाल्या पाहिजे कांद्याच्या, तर झालेल्या आहेत. आता पुढे आपल्याला टाकायचे टमाटर. हे पहा, एक टमाटर होता तो पण कांद्यासारखाच कापलेला आहे, जास्त बारीक पण नाही मोठा पण नाही. मूठभर कोथिंबीर पण चिरून ठेवलेली आहे मी. पुढे ते छान परतून घ्यायचे आपल्याला. आधी लसूण टेचून घालायचा आहे. चार पाच पाकळ्या होत्या लसणाच्या, टेचून घातलेला आहे तो पण छान सुगंध येतो लसणाने ह्या आमटीला. आणि कोथिंबीर टाकते भरपूर सारी, आणि अजून पण आहे, नंतर टाकणार आहे ती पण. छान परतलेलं आहे पहा आता सर्वच काही. टमाट्याचं पाणी सुटलेलं आहे आता. आपल्याला मसाले वापरायचे. एक चमचा लाल तिखट म्हणजे दीड चमचा घालायचा लाल तिखट, तर एक घातला, हा अर्धा परत दुसरा घातला. इथे धने पावडर पाव चमचा घातला, गरम मसाला पाव चमचा आणि हळद पाव चमचा. आणि इथे घातला कांदा लसूण मसाला घालणार आहे म्हणजे आता पाव चमचा म्हणजे अर्धा चमचा आहे तो. म्हणजे एवढा मसाला घातलेला आहे. ह्याच्यात दुसरा मसाला काहीच घालायचा नाही, कुठलंही वाटण लावायचं नाही किंवा काहीच नाही. अशा तऱ्हेने आमटी बनवायची. छान तर्री येणार त्याच्यावर आणि रंगही छान येणार आमटीला. आणि पाव चमचा हिंग टाकायचा. हिंगाने ह्या आमटीला चव फार येते म्हणून हिंग घालायचाच. आणि ही आमटी शिज मसूर शिजलेली आहे ना, ते ओतून टाकलेली आहे त्याच्यात. तर फुल रंग पहा किती सुंदर तरी येणारे पहा आता त्याच्यावर. कुकरमध्ये जरा राहिलं होतं ते पण आता ह्याला एवढी उकळी आणून द्यायची, दणदणा उकळी आली पाहिजे ह्याला. झाकण ठेवून व्यवस्थितशीर मस्त उकळी आलेली आहे पहा. अगदी सुगंध सुटलेला आहे घरामध्ये मस्त, आणि उकळी पण छान आलेली आहे, आमटी तयार झालेली आहे. पहा मैत्रिणी किती पटकन आमटी झालेली आहे का नाही. अगदी आपल्या सोप्या पद्धतीतली आमटी आहे. कसं आपण आम शिजायला टाकलं. नंतर कांदा आणि टमाटर किंवा दुसरं लसूण सोलीतपर्यंत लगेच शिट्ट्या पण होतात का लगेच फोडणीला टाकली का लगेच झाली आमटी. अशा तऱ्हेने आमटी होती, एकदम तरीवाज आमटी, अशी मस्त रसरशीत भातावर अगदी घ्या किंवा भाकरीबरोबर कुस्करून खाऊ शकतो आपण, एवढी छान आमटी आहे ही. आणि एकदम कलरफुल आमटी झालेली आहे, खूप छान दिसती पण. तुम्हाला वाटलं थोडंसं आणखी तुम्हाला चिंच पण घालू शकता, जर पाहिजे असले तुम्हाला थोडीशी आंबट करायची असली ना तर चिंच घातली तर वा अफलातून लागते आणखीन पण मग. तर तुम्ही नक्कीच तुम्हाला वाटलं तर घाला, थोडे चार दाणे साखरेचे टाकले तरी चालतात. हे पहा, मस्त ही आमटी रसरशीत भरलेली. आपण गी हॉटेलमध्ये पण भेटते अशी मुगाची आमटी किंवा मसूरची आमटी. तुम्ही कधी पण गेल्या तर पहा, तुम्ही जेवणाच्या थाळी जर मागवली त्याच्यामध्ये असतात ह्या आमट्या. पण त्यांना काय खा करून पाहताय, आपली घरी केलेली एवढी टेस्टी लागते ना, खूप मस्त. तुम्हाला म्हटलं ना मटन चिकन सगळं बाजूला राहीन या पद्धतीने जर आमटी केली आणि खायला घेतली तेवढी रंग मस्त आणि खूप छान दिसते. आवडला ती लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा आवडली का ही आमटी म्हणून. बाय.